deep breathing म्हणजेच दीर्घ श्वसन बद्दल आज आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिले सुखासन किंवा पद्मासनमध्ये बसायचं आहे. पाठीचा कणा ताठ ठेवा आणि डोळे बंद करायचे आहे. संपूर्ण शरीर सैल सोडा. हळूहळू आणि पूर्ण आपण फुफ्फुसांमध्ये हवा भरायची आहे. त्याचबरोबर आपण थोडा वेळ श्वास रोखायचा आहे. काही श्वास रोखल्यानंतर आता आपण एकतर नाकातून श्वास सोडायचा आहे किंवा आपल्या तोंडातून पूर्ण श्वास सोडून द्यायचा आहे. ही प्रक्रिया आपण 5 ते 10 मिनिट करायची आहे. 10 ते 15 वेळेस आपण करायची आहे आणि रिपिटेशन करायचे आहे. चला तर मग बघूया deep breathing म्हणजे दीर्घ श्वसनचे काही फायदे. हा प्राणायाम नियमित केल्याने आपल्याला काय काय फायदे होतात. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे याने आपले शरीर आणि मन शांत होते. तणाव, चिंता, आपले नैराश्य कमी होते. त्याचबरोबर फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते. रक्तदाब नियंत्रित राहतो. शरीरातील ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो, त्यामुळे आपली एनर्जी सुद्धा वाढते. त्याचबरोबर ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि आपल्याला त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. त्याचबरोबर आता पाहूया हे कोणी करू शकत नाही. ज्यांना गंभीर हृदयरोग आहे त्यांनी आपल्या योगा ट्रेनरचा सल्ला घ्यायचा आहे. अत्यंत कमी किंवा एकदम हाय बीपी असेल त्यांनी पण हे लक्षपूर्वक करायचं आहे. कोणत्याही श्वसनासंबंधित आजारात तीव्र त्रास असेल तर करायचे नाहीये. त्याचबरोबर अतिशय आपल्याला वीकनेस आला आहे, एकदम खूपच टायर्ड फील होत असेल त्यांनी पण करायचा नाहीये. गर्भवती स्त्रियांनी आपल्या डॉक्टरला किंवा योगा ट्रेनरलाच विचारून करायचं आहे. deep breathing प्राणायाम हा मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. रोज 5 ते 10 मिनिट करा आणि फरक नक्की बघा. Thank you so much for watching आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.